शहरातील दसरा मैदान येथील श्री संकट मोचन विजय हनुमान मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही अक्षय नवमीच्या महापर्वानिमित्त छप्पन भोग उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी शुक्रवारच्या दिवशी सायंकाळी 7 वाजता श्री हनुमानजी आणि महादेवजींची महाआरती पार पडली. आरतीनंतर अन्नकुटाचा महाप्रसाद भक्तांना देण्यात आला. रात्री 12 वाजेपर्यंत अखंडपणे प्रसादाचे वितरण सुरू होते. हा उत्सव श्री संकट मोचन विजय हनुमान मंदिराचे अध्यक्ष महंत श्री मदन मोहनदासजी महात्यागी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. मंदिरात 40 वर्षांपासून अखंड रामायण पारायणाची परंपरा सुरू असून सर्व महाराष्ट्रभर या परंपरेची ख्याती आहे. कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती माननीय खासदार राज्यसभा डॉक्टर अनिलजी बोंडे, आमदार रविभाऊ राणा, सुनीलभाऊ राणा, ज्येष्ठ समाजसेवक लंपीभैया जाजोदिया तसेच ज्येष्ठ विधितज्ञ प्रशांत भाऊ देशपांडे यांची उपस्थिती लाभली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर व्यवस्थापन व विविध विषयांवर चर्चा घेण्यात आली. कार्यक्रमाच्या आयोजनात दीपक भाऊ नवाते, डॉक्टर काळपांडे, गजानन पाठक, प्रेम ज्योत, पवन नवाथेश, किशोर दोडे, आनंद कलंत्री, रमेश भाऊ सोनी, अशोक जाजू, महेंद्र गांधी, आनंद कडू, जमंगेश मिटकरी, सूर्या इंगोले, आदित्य लोखंडे, दुर्वेश वळंदे, स्वस्तिक ठोसर, प्रशांत खोब्रागडे, हेमंत प्रजापती, निखिल वानखडे, हर्षद कुंडे, प्रेमन्ना रतन बानेवार, भूषण ठाकरे, गजानन वानखडे, करण ठाकूर आदींचा सक्रिय सहभाग होता. कार्यक्रमाचे संयोजक सुनील डुब्बलवार, अतुल भिलकर, पंकज शंकर, अंकुश पंचबुद्धे, शरद सोनकुसरे, अशोक यादव, मनोज बनकर, पंकज जाधव, बाळासाहेब भरणे हे होते. अखेर भक्तांच्या जय जयकारात आणि भक्तिभावाच्या वातावरणात 56 भोग उत्सवाची सांगता झाली.